मंडळी, काही महिन्यांपूर्वी सय्यारा रिलीज झाला आणि तो सिनेमा बघून genz ने थिएटरमध्ये जो काही तमाशा घातलाय ते बघून क्षणभर वाटलं देखील, खरंच यांच्यासाठी आपण एवढं वीज, पाणी आणि निसर्ग वाचवतोय का? त्यांचं पण कुठे चुकतंय? आता त्यांच्या व्याख्या बदलल्यात, त्यांचे नात्याबद्दलचे क्रायटेरिया आणि प्रायोरिटी बदलल्यात. पण मंडळी, हे genz नक्की टॉक्सिक आहेत का, की ही पिढी फक्त जरा जास्तच प्रॅक्टिकल आणि वेगळी आहे आणि आपल्याला ती क्रिंज वाटते आणि त्यांचा मनस्थिती बाकी नाईन्टीज किड्सपेक्षा वेगळी आहे का? हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. Gen Z ही पिढी पूर्णपणे तंत्रज्ञानाच्या युगात जन्मली. नाईन्टीजच्या मुलांना म्हणजेच मिलेनियल्सना इंटरनेट आणि मोबाईल हळूहळू अनुभवायला मिळालं, पण genz ने डोळे उघडले तेव्हापासूनच त्यांच्यासमोर यूट्यूब, इंस्टाग्राम, tiktok, Netflix आणि स्मार्टफोन अशाच डिजिटल जगाचा पसारा होता. म्हणून त्यांचं जगाशी नातं हे मुख्यतः डिजिटल आहे. या पिढीला इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन म्हणजेच लगेच उत्तर मिळणं, पटकन सोल्युशन मिळणं आणि थोड्याच वेळात प्रसिद्धी मिळणं ही गोष्ट अगदी नैसर्गिक वाटते. ज्या गोष्टीसाठी आधीच्या पिढ्यांना धीर धरावा लागायचा, वेळ द्यावा लागायचा, त्याच गोष्टी आजच्या पिढीला एका क्लिकवर किंवा काही सेकंदात मिळतात. त्यामुळे त्यांची मानसिकता आधीच्या पिढ्यांपेक्षा पूर्णपणे वेगळी झाली आहे. genz दृष्टीने वेळ म्हणजे पैसा आणि जर एखादी गोष्ट पटकन मिळत नसेल तर ती सोडून दुसरीकडे वळणं त्यांना सोपं वाटतं. त्यामुळे नाती, करिअर, छंद, अभ्यास अशा सर्व गोष्टींमध्ये ही पिढी वेगाने निर्णय घेते आणि अनेकदा प्रॅक्टिकल दृष्टिकोन ठेवते. पण या जलदगती जीवनशैलीमुळे त्यांना पेशन्स कमी आणि अँझायटी जास्त जाणवते. त्यामुळे gen-z पिढीच्या मानसिकतेत एकीकडे स्मार्टनेस, अवेअरनेस आहे, तर दुसरीकडे ओव्हर थिंकिंग आणि सेन्सिटिव्हिटी देखील जास्त दिसते. gen-z पिढीबद्दल बोलताना त्यांचे काही गुण लोकांना टॉक्झिक वाटतात, कारण त्यांचा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन आधीच्या पिढ्यांपेक्षा खूप वेगळा आहे. पहिलं म्हणजे सोशल मीडिया अवलंबित्व. ही पिढी आपली ओळख आणि आत्मविश्वास प्रामुख्याने सोशल मीडियावरून तयार करते. त्यांच्या फोटोला किती लाईक्स आले, रील्सला किती व्ह्यूज आले यावर ते खुश किंवा दुःखी होतात. या गोष्टींमुळे कंपॅरिझन वाढतं, अँझायटी, डिप्रेशन आणि लोनलीनेस निर्माण होतो. या सगळ्यात सर्वात टॉक्झिक म्हणजे त्यांना ऑनलाईन व्हॅलिडेशन जास्त महत्त्वाचं वाटतं. रिअल लाईफ नाती किंवा मैत्री बाजूला पडतात. दुसरं म्हणजे कॅन्सल कल्चर. genz एखाद्या सेलिब्रिटीने किंवा ब्रँडने चूक केली की लगेच त्याला कॅन्सल म्हणजेच बॉयकॉट करायची सवय आहे. यात सुधारायची संधी दिली जात नाही आणि लगेचच त्याच्यावर बहिष्कार टाकला जातो. ही प्रवृत्ती कधी कधी इंटॉलरन्स आणि ओव्हर जजमेंटल ॲटिट्यूड निर्माण करते. तिसरं म्हणजे ओव्हर सेन्सिटिव्हिटी. ही पिढी मानसिक आरोग्य, डिप्रेशन, ट्रॉमा यावर जास्त चर्चा करते, जे एक चांगलं लक्षण आहे. पण कधी कधी अगदी छोट्या गोष्टींवरूनही ते दुखावले जातात आणि त्यावर मोठा वाद निर्माण होतो. यामुळे डिस्कशन ऐवजी ड्रामा जास्त दिसतो आणि विक्टम मेंटॅलिटी वाढते. चौथं म्हणजे आउटस्पोकन पण रूड.
आता एखाद्याच्या तोंडावर त्याची निंदा करणं हे जेनझीला ब्लंट वाटतं. असं वाटतं की आपण समोरच्याला त्याच्या तोंडावरच वाईट आणि चांगलं सांगतोय. हे बऱ्याचदा ऑनेस्टी वाटतं, पण बऱ्याच लोकांना त्यांचा टोन ॲरोगंट, रूड किंवा डिसरिस्पेक्टफुल वाटतो. म्हणजेच ही पिढी खरी आहे, पण त्यांची थेट बोलण्याची पद्धत इतरांना टोचून जाते. थोडक्यात सांगायचं तर gen-z पिढी तंत्रज्ञानाच्या जगात वाढल्यामुळे सोशल मीडियावर अवलंबून राहणं, कॅन्सल कल्चर, ओव्हर सेन्सिटिव्हिटी आणि ब्लंट बोलण्याची सवय या गोष्टी त्यांच्या व्यक्तिमत्वात दिसतात. या सवयींमुळे ते जास्त प्रॅक्टिकल असले तरी लोकांना कधी कधी ते टॉक्झिक वाटू लागतात. gen-z पिढीबद्दल बोलताना काही ठोस उदाहरणं घेतली तर त्यांची मानसिकता आणि वागणूक अधिक स्पष्ट होते. पहिलं उदाहरण म्हणजे टिकटॉक आणि इन्फ्लुएन्सर कल्चर. अमेरिकेत आणि भारतात केलेल्या संशोधनानुसार साठ पेक्षा जास्त gen-z तरुण दररोज तीन तासांपेक्षा जास्त वेळ सोशल मीडियावर घालवतात. याचा थेट परिणाम त्यांच्या अटेन्शन स्पॅनवर होतो आणि ते लवकर बोर होतात. एखाद्या गोष्टीवर जास्त वेळ लक्ष केंद्रित करू शकत नाही. याशिवाय सतत रील्स, चॅलेंजेस, ट्रेंड्स बघितल्यामुळे व्यसनासारखी स्थिती निर्माण होते. दुसरं उदाहरण म्हणजे कॅन्सल कल्चर. दोन हजार वीस मध्ये अमेरिकेत एका नामांकित युट्यूबरचा जुना व्हिडिओ समोर आला, ज्यात त्याने चुकीची टिप्पणी केली होती. जेनझीने लगेचच त्याचा विरोध करून बॉयकॉट चळवळ चालू केली. इतकंच नव्हे तर त्याचा चॅनल बंद पाडण्याच्या स्थितीत पोहोचला. यातून दिसतं की gen-z चुका सहन करत नाही आणि लगेच प्रतिक्रिया देते, जरी त्यात कधी कधी अतिरेक असला तरी. तिसरं आणि महत्त्वाचं उदाहरण म्हणजे पॉझिटिव्ह ॲक्टिव्हिझम. दोन हजार एकोणावीस मध्ये स्वीडनमधील ग्रेटा थनबर्ग या gen-z ॲक्टिव्हिस्टने क्लायमेट चेंज विरोधात मोठी चळवळ सुरू केली होती. तिच्या आंदोलनात लाखो तरुण सामील झाले आणि जागतिक पातळीवर हवामान बदल हा मुद्दा पुढे आला. या उदाहरणांवरून हे स्पष्ट होतं की gen-z पिढी एकीकडे सोशल मीडिया व्यसन, कॅन्सल कल्चर यामुळे टॉक्झिक वाटते, पण दुसरीकडे समाजाला खऱ्या अर्थाने जागं करणारी, बदल घडवणारी शक्ती देखील आहे. तर मंडळी, बघितलं ना, ही gen-z पिढी खरंच टॉक्झिक आहे का की फक्त आपल्याला वेगळी वाटते? त्यांचं सोशल मीडियावरचं अवलंबित्व, कॅन्सल कल्चर, ओव्हर सेन्सिटिव्हिटी हे नक्कीच कधी कधी त्रासदायक वाटतं, पण त्याचवेळी ते सोशल इश्यूजबद्दल जागरूक आहेत, मानसिक आरोग्यावर बोलतात आणि जगात बदल घडवण्यासाठी उभे देखील राहतात. म्हणजेच ही पिढी एकाच वेळी प्रॅक्टिकल सुद्धा आहे आणि सेन्सिटिव्ह सुद्धा. आपल्याकडे नाईन्टीज किड्सना जे नॉर्मल वाटायचं ते जेनझीला क्रिंज वाटतं आणि त्यांचं जगण्याचं लॉजिक आपल्याला टॉक्झिक वाटतं. खरं तर प्रत्येक पिढी मागच्या पिढीला बिघडलेलीच वाटत आली आहे. म्हणूनच हा प्रश्न उरतो, टॉक्झिक कोण, gen-z की त्यांना समजून न घेणारे आपण? मंडळी, तुम्हाला काय वाटतं, ही पिढी टॉक्झिक आहे का की फक्त वेगळी? कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच vishaych bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.